नमस्कार मित्रांनो, मी निलेश नागती, बोरघरचा लाडका निलेश या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आज आपल्या चॅनलवरती थोडासा वेगळा विषय आहे आणि आपण आज हिरकणी गोविंदा पथक यांची सराव बघायला चाललो आहे आणि आज त्यांच्या टी शर्टचं अनावरण आहे. तर आपण जाऊया तिकडे. चला मग जाऊया.
हो.
बोल बजरंग
बली की जय.
बोल बजरंग.
या टी शर्टचं ऑफिशियली आपण अनावरण करणार आहोत. त्यासाठी आपल्याकडे प्रमुख पाहुणे क्रांती कुंदर, गणेश शिंदे, दीपक शिंदे, प्रथम गिरकर, तसेच जयदेव सर आणि आपल्या मंडळाच्या अध्यक्षा वैजयंती मनाली कदम याही उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या सर्वांसाठी. आता.
इथे उभी राहा.
6 थराचा ट्राय करतोय, आपण 6 थर लावायचा प्रयत्न आहे आपला. जेणेकरून म्हणजे मुलीचं वाढलेलं आहे, नाही म्हटलं गेल्या वर्षी आपल्याकडे म्हणजे क्राऊड पकडून 50 जण होते, तर यावर्षी 30 तारखे आपल्याकडे 80 वर गेलेली आहे. शेवटच्या दिवशी खरंच मुली म्हणजे आपल्याकडे झालं तेवढी माणसं आपल्याकडे आहे, ती माणसं ह्या 2-3 दिवसात परत 2 ते 3 मुली वाढलेल्या आहेत. आता असं झालंय की तिकीट आपण दिलेले आहे, पण त्याच्यासाठी आपण काही ना काही अरेंजमेंट करणार आहोत. पण प्रयत्न आहे की सर्व अजून मुली याव्या आणि अजून चांगले झाले, म्हणजे 5 तर आपले असेच लागतात, पण 6 पण चांगले लागायला पाहिजे. कारण की यापुढे जे पुढील वर्षात प्रो गोविंदा जसं पुरुष चालतंय तसंही महिलाही होणार आहे. इथेही 6 जणांना परवानगी आहे, 5 तर आहे सर्वच मुली लावतात, पण 6 जण अजूनपर्यंत नेमकेच आहे. हॅलो, नेमके जे आहे संघ तेच लावत आहेत. आपला प्रयत्न आहे की आपलंही त्या लिस्टमध्ये नाव जावं आणि कांदिवली म्हणजे काय म्हणतात तरी गोरेगाव बोरिवली अजूनपर्यंत 6 तर लावणारा कोणताही पथक नाही. तर आपला प्रयत्न आहे की ह्या तालुक्यात पहिले 6 थर लावणारा जो पथक असेल, प्रयत्न तेच आहे की त्या मुलींकडून आपण प्रॅक्टिस करून घेतो आणि 6 थर यावर्षी आपण लावणार. गेल्या वर्षी प्रयत्न केला, पण थोडं काही व्यत्यय आले, पाऊस आला, त्यामुळे आपण ते जरा थांबवलं. पण यावर्षी 100% सर्वांची आहे मनस्थिती की यावर्षी काही करून 6 लावायचेच आहे. त्यामुळे एकदा आपण 6 लावणार आहोत, त्यासाठी जोरदार टाळ्या होत्या सर्वांसाठी. मी क्रांतीताईंना विनंती करतो की त्यांनी मुलींना थोडं मार्गदर्शन करावं.
समता क्रीडा भवनच्या अध्यक्षतेखाली तुम्हाला सगळ्यांची इथे प्रॅक्टिस चालू आहे, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी सांभाळून प्रॅक्टिस पण करा. अजून आहे 15 दिवस जो सराव चालला आहे तुमचा, जीव सांभाळून सगळ्यांनी करा. आणि जसे सरांचं स्वप्न आहे का 6 थर लागले पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी नक्की प्रयत्न करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. All the best.
Sports manager, sports coordinator प्रथम गिरकर सरांना विनंती करतो की त्यांनी थोडंफार मार्गदर्शन द्यावं.
सगळ्यांना ऑल the best. बस एवढं.
तसेच आपल्या समता क्रीडा भवन या संस्थेचे पहिले शिवछत्रपती पुरस्कार विजेते गणेश शिंदे सर यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द जरा मार्गदर्शन करावं, की त्यांचाही खूप अनुभव आहे खेळामधला. आपला आता हा खेळ आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी बनवलेला आहे, त्यामुळे त्यांनी थोडं मार्गदर्शन केलं तर बरोबर.
धन्यवाद सर. मी बरीच वर्ष बघतोय सर, मेहनत घेत आहेत, बरीच मुलं येत आहेत, प्रॅक्टिस करत आहेत, पण पहिल्यांदा समता क्रीडा भवनच्या बॅनरखाली हिरकणी पथक काम करणार आहे आणि तुम्ही खूप चांगलं काम करताय आणि अशीच सराव करत राहा. 6चे 7 होऊ द्या आणि असेच कंटिन्यू राहा आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे कम्प्लिटली सपोर्टमध्ये आहोत आणि ऑल the best सगळ्यांना. Thank you.
जसं की सगळ्यांनी सांगितलेलेच आहे ऑल the best. पण जसं दादाने सांगितलं की 50 वरून स्ट्रेंथ 80 वर आणली आहे, हे नक्कीच इझी नाही आहे. म्हणजे बॉईज लगेच येतात पण गर्ल्सला यायला थोडं डिफिकल्ट असतं. पण ती काउंटिंग इथून तिकडे नेण्यापर्यंत खूप स्ट्रगल झालं असेल, प्रत्येकाला रिक्वेस्ट करणं, घरात सांगणं. पण ॲप्रिशिएट करण्यासारखं इकडे हे आहे की जे कोचेस आहेत त्यांच्यावर एवढं बिलीव्ह ठेवून एवढं जे क्राऊड येतं आणि एवढे जे तुम्ही दादावर विश्वास ठेवून येता, म्हणजे तीच खरी स्ट्रेंथ आहे. आज 5 वरून 6 वर जायचे, 6 वरून 7 वर पण जाणार, तर नक्कीच आपण दादाला पण ॲप्रिशिएट केलं पाहिजे, कारण त्याच्यामुळे हे आज गोविंदा पथकची जी कन्सेप्ट आहे ती पुढे जाईल आणि जातच राहणार. जसं प्रो गोविंदा आहे, जसं सगळ्यात आहे. आणि बाकी सगळ्यांना ऑल the best. सगळे खूप छान प्रॅक्टिस करतात, आम्ही बघतच असतो, म्हणजे लेट लेट पर्यंत प्रॅक्टिस चालू असते यांची, सगळं काम मॅनेज करून ऑफिसचे सगळे येत असणार. तर सगळ्यांना ऑल the best आणि सगळ्यांनी व्यवस्थित एन्जॉय करा. Thank you.
तरी त्यांच्या कल्पनेतून आपण हे चालू केलं होतं. आपलं जेव्हा 2012ला जेव्हा आपण चालू केलं होतं तेव्हा तर फक्त मॅडम सांगतो की फक्त आमच्या हातात 4 दिवस होते. आम्ही 4 दिवसात मुली म्हणजे मुलीने आम्हाला सांगितलं, आपल्या ज्या प्रॅक्टिसला खो खोला येत होत्या त्या मुलींनी सांगितलं की आम्हाला त्याचा आपण पण एक हंडी पथक चालू करूया. मुलींचं इथे 1-2 होते, एक पथक होतं, ते बंद झालं. मग त्यांनी सांगितलं आपण खो खोचा जसा सराव करतो तसा हंडीचा करून आपण प्रयत्न करू ते चालू करायचा. मी फक्त बाईंकडे आणि तेव्हा शैलेशाताई गिरकर होत्या त्यांच्याकडे फक्त शब्द टाकला की आपल्याला असं करायचं आहे, तर त्यांनी नाही न बोलता लगेचच्या लगेच तुम्हाला करायचं ना, मुलींसाठी काहीतरी करताय, चालू करा. फक्त हातात 4 दिवस होते. हंडीच्या अगोदरचे 4 दिवस असताना आम्ही फक्त सांगितलं, त्या पुढच्या 3 दिवसात मुली नाही 25 एक मुली आपल्याकडे आल्या आणि 25 मुलींमध्ये त्यांना टी शर्ट, त्यांचा ट्रॅव्हलिंग, नाश्ता हे सर्व पूर्ण आपण समता क्रीडा भवननी पुरवलं होतं त्यावर्षी. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या शैलजाई ताई गिरकर यांच्यासाठी, कारण त्यांच्या मार्गदर्शनातून आपण हे सुरुवात केली होती. पहिले 2 वर्ष समता क्रीडा भवन यांच्या अध्यक्षतेखालीच चालू होतं, पण नंतर काहीतरी कुठेतरी अडचण येते, त्याच्यानंतर आपण आपलं म्हणजे वेगळं नाव म्हणून आपण हिरकणी चालू केलं. त्या अहोरात्र अजूनपर्यंत चालू आहे की आता समता क्रीडा भवन आणि हिरकणी हे दोन्ही एकत्र होऊनच आपण आता यावर्षीपासून करणार आहोत. तर एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी आणि सर्व इथे उपस्थित राहण्यासाठी जोरदार टाळ्या सर्वांचे आभार. आणि ताईने सांगितले होते की मुली असं नाही की फक्त काही शाळेतल्या आहेत त्या कॉलेजमधले आहेत, सर्व मुली अशा पण आहेत की मॅरिड आहेत, मुलांनाही घेऊन येतात. घरचं जेवण म्हणजे जॉबवरून घरी जातात, जेवण करणार, मग इथे येणार, इथून सराव करून परत प्रॅक्टिस घरी जाऊन जेवणार आणि मग सर्व घरातली कामं करणार. तसंच आपल्या इकडे जवळचे असं आपण कांदिवलीत कसा करतोय, तर फक्त कांदिवलीमध्ये तिथे मुली नाही आहेत, तर बोरिवली, कांदिवली, मालाड, गोरेगाव, मुंबई सेंट्रल, वसई, नालासोपारा इथूनही आपल्याकडे मुली आहेत. मी एक तुमची ओळख करून देतो की मुंबई सेंट्रलवरून आपल्याकडे मुलगी येते जान्हवी साळुंके. आई अजून आम्ही आई वडिलांना एकदाही भेटलो नाहीये, फक्त फोनवर गोष्ट झाली आहे आणि फोनवर आपल्याकडे ट्रस्ट करून आपल्या व्हिडिओ बघून त्यांनी आपल्याकडे तिला पाठवलंय. तसंच वसईला रवीना देशमुख ही सुद्धा आता एवढे दिवस सातारा, तिचं गाव सातारा आहे, स्वतः शेती करते, शेतीसाठी दरवर्षी गावी असते. आता शेती लावून भात लावणी झाले, त्याच्यानंतर ती सरावासाठी परत आपल्याकडे जॉईन झाले आणि ती वसई वेस्टला राहते. इथून आपल्या गेल्या वसई स्टेशनला गेल्यानंतरही तिला तिथून ऑटोनी 10 ते 15 मिनिटं लागतात तिच्या तिथे घरी जायला. पण ती एवढे वर्ष म्हणजे गेली 6 ते 7 वर्ष ती आपल्या हिरकणी महिला गोविंदा जॉईंट आहे. तसंच तिच्याबरोबर आहे की हेमा ही नालासोपारावरून येते, गेली 2 वर्ष नालासोपारावरून ती आपल्याकडे येते. नगीनदास म्हणून आहे नालासोपारा ईस्टला, तिथून ती आपल्याकडे सरावासाठी येते. तसेच मालाडला गोरेगावला राहणारी सोनाली गुप्ता ही गोरेगावला लिंक रोडला राहते. हिलाही गोरेगावरून घरी जाण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागतात. ओके, घरी गोरेगाव लिंक रोड सोडून ही त्याच्या पलीकडे जाते ती, तरी ती येते. तसेच मालाडला राहणाऱ्या मुली आहेत खुशी आणि जान्हवी, त्याही मालाड ईस्ट वरून येतात. पुष्पा भारत तिथून म्हणजे चारकोपवरून येणार आहे, मनस्वी, इराणीवाडी आहे, लालजीवाडा आहे, या सर्व ठिकाणावरून आपल्याकडे मुली येतात. तर एकदा या मुलींसाठी जोरदार टाळ्या.
आणि यांच्या पालकांचे खूप खूप आभार, कारण की ते आमच्यावर विश्वास ठेवून आपल्या मुलींना रात्री 10:30 11 वाजेपर्यंत आमच्या विश्वासावर आमच्याकडे सोडतात. त्यासाठी त्यांचेही खूप खूप आभार. जोरदार टाळ्या पालकांसाठी. आता आमच्याकडे म्हणजे पालक पण तुम्ही बघता काही पालक प्रॅक्टिससाठी येतात, म्हणजे शिंदे आहेत, जे आमचे विशेष आहेत, प्रिया, शैलेश, त्या करवड्या आजी, त्या यावर्षी गेल्या वर्षीपासून त्या म्हणजे त्यांच्या मुली नाती दोघीकडे जॉईन झाल्या. यावर्षी खास करून गावावरून ते इकडे आलेले आहेत की यावर्षी की मुली काय करतात. आणि एवढंच आहे, काल आपण एकविराला आम्ही गेलो होतो, एकविरा झालं तर खूप पाऊस असल्यामुळे आपण तिथं त्या टी शर्टचं अनावरण केलं. आणि गेली 2 वर्ष म्हणजे गेल्या वर्षीपासून आपण तिथे टी शर्टचं अनावरण करून पूजन करून आपण दहीहंडी पथकाला म्हणजे सराव हे करायला चालू करतोय. तसंच आता ते करता करता आम्ही एक 2 स्पॉट म्हणजे गेले, एक लोहगड होता तिथे एक धबधबा होता तिथे गेलो आणि दुसरा आहे प्रतिश्रेणी, म्हणजे आम्ही 2 देवदर्शन करून एक ट्रॅकिंग करून असे 2 आम्ही करून आलेलो आहोत. म्हणजे हे हो सर्व होतं टोटल आम्ही 55 जण होतो, टोटल 55 जण होती मुली. त्यातल्या एक दोन आले नाहीत कारण की जरा काल भिजल्यामुळे थोडे ताप आणि त्यामुळे आले नाहीत, पण बहुतेक त्यांचे आले, म्हणजे 55 जण होतो ते काल. तर आज आपल्या टी शर्टचं अनावरण झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी की मान्यवर इथे उपस्थित झाले त्यासाठी धन्यवाद.
हिरकणी महिला गोविंदा पथकाचा, हिरकणी महिला गोविंदा पथकाचा, हिरकणी महिला गोविंदा पथकाचा. बोल बजरंग, बोल बजरंग, वागे वाले की, गणपती बाप्पा. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? गणपती बाप्पा, बजरंगबली की, वाले की, साई बाबा की.
पप्पा पाऊस पडतो.
गणपती बाप्पा. बोल बजरंग, अरे बोल बजरंग, बोल बजरंग, अले की अले की अले की अले की अले की अले की अले की, बोल बजरंग, बोल बजरंग.
एक साथ विसर्जन करेंगे.
उपवास काही है वो मोमो छोड़ा उसने इस साल से.
और कोण बाकी है क्या? दूध पण घेऊन यायचं ताई.
काय पिते? काय काय पाहिजे अजून? पाहिजे काय? किती पाहिजे अजून? अजून पाहिजे. आता टी शर्टचं अनावरण झालेलं आहे आणि दहीहंडीचे सराव जोरदार चालू आहे. आणि हे पथक 10 ते 12 वर्षांतून 5 थर लावतात आणि 6 थराचं यांचं प्लान आहे आणि ह्या वर्षी 6 थर लावणार आहे आणि मोठा धमाका करणार आहे आणि आपल्या चॅनलमध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही लाईक करा, शेअर करा.